खंडाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंदे तात्काळ बंद करा, रिपब्लिकन पक्षाच्या संघटनेकडून खंडाळा पोलीस ठाण्याला निवेदन. खंडाळा पोलीस ठाण्याच्या इतिहासात आजपर्यंत अनेक अधिकाऱ्यांनी काम पाहिले आहे. तसेच मागील काही दिवसांपूर्वीच खंडाळा पोलीस ठाण्याला नूतन प्रभारी अधिकारी सुनील शेळके यांनी खंडाळा पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला आहे. पोलीस निरीक्षक सुनील शेळके हे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र पोलीस ठाण्याच्या तत्कालीन अधिकाऱ्यांच्या कार्यकाळापासून राजरोसपणे चालणारे अवैध धंदे, यामध्ये जुगार, मटका व्यवसाय तसेच ऑनलाईन गेम सुरूच असल्याचे दिसून येत आहे. यामुळे अनेकांचे कुटुंब देशोधडीला लागले आहेत. या अवैध जुगार, मटका, फोन गेम, अवैध दारू व्यवसाय चालविणारे, उदाहरणार्थ ब्लूबेट्स कंपनीच्या नजीकच आणि कृष्णा ढाब्याच्या पाठीमागे सुरू असलेला अवैध दारू व्यवसाय करणारे आणि त्यांच्या एजंट लोकांना कायमस्वरूपी कसलीच भीती नसल्याचे दिसून येत आहे. जुगार, मटका खेळण्याचे व्यसन लागून अनेक कुटुंबियांचे संसारिक आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. अनेक तरुणांनी आपले आयुष्य यामध्ये बर्बाद केले आहे. आपल्या पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार हप्ते गोळा करत असल्याची चर्चा खंडाळा पोलीस ठाण्याच्या परिसरात चालू आहे. हे सर्व थांबवण्यासाठी आम्ही आपणास विनंती करतो की हे मटका व जुगार व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करून हे व्यवसाय कायमस्वरूपी बंद करावेत. हे व्यवसाय जर कायमस्वरूपी बंद करून हप्ते गोळा करणाऱ्या आपल्या पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांच्यावरही कारवाई करण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.